रायगड किल्ल्यावर आई संघटनेची ऐतिहासिक शपथ, महाराष्ट्रभर झेंडा फडकवण्याचा निर्धार. आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची रायगड किल्ल्याला भव्य सहल आयोजित करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र समाधीचं दर्शन घेत या ठिकाणी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात संघटनेचे कामकाज नेण्याची ऐतिहासिक शपथ घेतली. या प्रेरणादायी क्षणी उपस्थित होते आई संघर्ष महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, आई संघटना महाराष्ट्र राज्य सचिव व बहुजन क्रांतीसेना युवा प्रदेशाध्यक्ष विनोदभाऊ भोसले, लातूर जिल्हा अध्यक्ष मंगलताई कांबळे, लातूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष मनीषाताई माने, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष माधवजी माने सर, बहुजन क्रांतीसेना युवा लातूर जिल्हा उपाध्यक्ष व्यंकटजी सारे तसेच इतर मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगडच्या पवित्र गडावर उभे राहून छत्रपतींच्या आदर्शाने प्रेरित होत सर्व पदाधिकाऱ्यांनी अन्याय, भ्रष्टाचार आणि शोषणाविरुद्ध लढा देण्याची वचनबद्धता व्यक्त केली. जय जिजाऊ, जय शिवरायच्या घोषणांनी गडाचा किल्ला दुमदुमला आणि संघटनेच्या पुढील लढ्याचा निर्धार सर्वांच्या डोळ्यात झळकला.
जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम, जय शिवराय. मी माननीय आमच्या आई संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष संगीताताई कडाले, तसंच आई संघटनेचे सचिव माननीय विनोदजी भोसले, तसेच आई संघटनेचे लातूर जिल्ह्याचे ग्रामीणचे अध्यक्ष श्री माननीय सोनकांबळे, मंगलताई सोनकांबळेताई, तसेच मनीषाताई माने. आणि मला एवढंच सांगायचंय, इतिहास हे राजेनं घडवला, इतिहास हे राजेनं घडवला, परंतु त्याची सांगताही आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण वाचून दाखवलं. मला एवढंच सांगायचंय, ह्या जगाला समजावून, हे रायगड किल्ला हे बहुतांशी कुणाला माहीत नसेल. बघा, मी असंच तुम्हाला सांगतो, आपण सर्व हिंदू येतोय, हिंदूंना सर्व गोळा करतोय, परंतु आपल्या रायगडावरती आपला हा आई संघटनेचा एक विनोद भाऊ भोसले हा एक आपला दलित समाजाचा कार्यकर्ता असून सुद्धा तो आपल्या हिच्यामध्ये आला आहे. आपल्या याला काळीमा फासणारी गोष्ट आहे. सर्वांनी या रायगडावरती यावं, सर्वांनी या रायगडाचं दर्शन घ्यावं, हे मी सर्व आमच्या हिंदू बांधवांना सुद्धा सांगतो, सर्व आपल्या जगातील सर्व बांधवांना मी सांगतो.
आणि आई संघटनेला असाच यश यावो.
आणि आणि आई आपल्या आई संघटनेला असाच यश येवो, मी एवढीच मी मनोकामना.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आणि आम्ही असा एक निश्चय घेतला, जसं शिवाजी महाराजाला आपल्या आई जय भवानी आईने तलवार दिली, तसेच आम्ही असं लढाऊ एक हातामध्ये शस्त्र घेतले. आई संघटनेला बळ यावं आणि एक तलवार म्हणून एक विनोद भोसले साहेबांनी एक स्त्रीच्या हातामध्ये तलवार देण्याचं काम हे आई संघटनेने केलेलं आहे.
विनोद भोसले.
असे दुसऱ्या कुणाला जमणार नव्हतं, म्हणून मी एवढंच त्यांचे मी ऋणी आहे आणि यांच्यावर मी.
जय शिवराय, जय भवानी. मी मनीषा माने, लातूर जिल्हा, जळकोट तालुक्यातून बोलत आहे. आम्ही सर्वजण इथं आई संघटनेच्या मार्फत रायगड किल्ल्यावर आलो आहे. मला एकच सांगायचं आहे, आपण सर्वांनी हिंदू धर्माचे असून सुद्धा आपल्या रायगड किल्ला बघायला येत नाही. सर्वांनी एकच विनंती करते, सर्वांनी रायगड किल्ल्यावर यावं. तसंच आपले विनोद भाऊ दलित समाजाचे असून सुद्धा आपल्या रायगड बघायला आलेत, तसं आपल्या हिंदूंनी सुद्धा यावं आणि रायगड किल्ल्याचे दर्शन घ्यावं आणि सर्व परस्त्रीला माते समान मानावं, हेच माझे सांगणं, शिवरायांचं सांगणं होतं, तसंच त्यांनी वागावं.
आत्ताच ताईनं सांगितलं, रायगड सगळ्यात प्रथम आता मी उलगडा करतो. राजा म्हटल्यानंतर हा जनतेचा राजा येतो आणि जनता म्हटली का सगळेच जण येतात. त्याच्याकरता राजे आमचे देखील आहे, या गोष्टीचा आम्हाला साफ अभिमान आहे. म्हणून आज आम्ही रायगडच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या महाराष्ट्रामध्ये आर्टिकल 19 आणि आर्टिकल 21 राईटच काढलेला आहे की याच्यामध्ये सगळेजण समान आहे, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा कोणी काही नाही, आम्ही सगळे मावळे आहोत. आणि हे मावळे ह्या ठिकाणी रायगडाला वंदन करण्यासाठी या ठिकाणी येत आहात. तर मी सगळ्यांना सांगेल की आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. महाराष्ट्राच्या जनतेला मी देखील आव्हान करेल की आपण आपली संस्कृती जपण्यासाठी, आपलं कौशल्य हे करण्यासाठी आज आपण रायगडच्या पायथ्याशी येताना मी सगळ्यांना सांगेल की मित्रांनो, इकडं तिकडं जाण्यापेक्षा आपण आपल्या रायगडाची अंमलबजावणी कशी करता येईल, आपल्याला या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम कसे राबवतील हे मी या ठिकाणी सांगेल. आणि आपल्या किल्ल्याची सगळ्यात महत्त्वाचा, आपल्या किल्ल्याची किती स्वच्छता ठेवता येईल हे आपलं कर्तव्य, ही नैतिक जबाबदारी आपली देखील आहे. आपण किल्ल्यावरती येतो म्हटल्यानंतर आपण फक्त हाऊस मजा करण्यासाठी या ठिकाणी येत नाही, तर या ठिकाणी येताना अशी शपथ घ्या की माझ्या महाराष्ट्रामध्ये, मी माझ्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही माय माऊलीकडे जर कोणी वाईट नजरेनं बघत असेल तर माझ्या राजांनी जसे डोळे काढले तसे आमच्या आड जरी कोणी येत असेल, आमच्या माय माऊलीकडे महाराष्ट्रातला जर कोणी उलट्या नजरेनं बघत असेल, जशास तसे उत्तर देण्याची ताकद देखील आम्ही ठेवली पाहिजे. हा आमचा राजांचा इतिहास आहे. हा ना, हा राजांचा इतिहास आम्हाला जर पुढे न्यायचा असेल, हा राजांचा आम्हाला जर इतिहास पुढे न्यायचा असेल तर आपल्याला राजांनी जसं 12 आलुतेदार 12 बलुतेदारांना सोबत घेऊन ज्यावेळेस स्वराज्य निर्माण केलं, तसं आम्हाला जर पुढे जायचं असेल तर सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्हाला जर स्वराज्य उभं करायचं असेल, नवीन स्वराज्य जर उभं करायचं असेल तर आम्हाला राजांच्या सांगण्याप्रमाणे सगळ्यांनी एकत्र येऊन हा इतिहास पुढे न्यावा लागेल, सोबत तू पुढे जावा लागेल, तेव्हाशी कुठंतरी काहीतरी घडेल. आज मी खरंच आई संघटनेचे आभार मानेल, मनीषाताईंचे आभार मानेल, माने सरांचे आभार मानेल, मंगलाताईंचे आभार मानेल, आमच्या आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताईंचे आभार मानेल, आई संघटनेचे अध्यक्ष वंदनाताईंचे आभार मानेल की या सगळ्या बहिणींनी मला जी ताकद दिली, जी शाल दिली, जी मशाल दिली, जी तलवार दिली, आज ती तलवार, ती शाल, जो आधार मी तुमचा झालेला आहोत हे मान्य आहे, पण याची ताकद देखील तुम्हीच आहात आणि तुमच्या ताकदीनं आज मला या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. ही खरी ताकद छत्रपती शिवाजी महाराजांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे आणि हा इतिहास ही आपल्याला महाराष्ट्रामध्ये पुढे न्यायचा आहे. याच्यासाठी आपल्याला एकच म्हणायचं आहे, परस्त्री माते समान. मी एवढं सांगेल, कुठलीही बहीण, कुठलाही व्यक्ती, कुठल्याही व्यक्तीवर अन्याय होत असेल तर मला एक म्हणायचं, भाऊला भाऊ, दादाला दादा, ताईला ताई, म्हणून ही आपली महाराष्ट्राची भूमी आहे आणि या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपल्याला फुल फुल म्हणून खुलायचं आहे. जय शिवराय, जय भीम, जय संविधान. जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.